शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई पीक विमा योजनेबाबत सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. आता नुकसान भरपाई देखील खात्यात जमा होणार आहे. सर्व बातम्या पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. आता व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत पाहायचा आहे. सोयाबीन कापसाची हेक्टरी 5,000 कधी मिळणार असा होता शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न, परंतु आता लवकरच मिळण्याची शक्यता सध्या पाहायला गेलं तर आता सरकार लवकरच निर्णय घेणार आहे व सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये देणार. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील रखडलेली कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळणार. शेतकऱ्यांसाठी आता कर्जमाफीबाबत सर्वात मोठी दिलासादायक व खुशखबरच म्हणावं लागेल अशी बातमी आहे. सध्या स्थितीला छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील रखडलेली कर्जमाफी आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकऱ्यांना आता लाभ याचा लवकरच मिळणार आहे. केवायसी करूनही गारपीटग्रस्त शेतकरी अद्याप निधीच्या प्रतीक्षेत. सध्या स्थितीची राज्यभरातील परिस्थिती, घटना 2 मे 2023ची. सध्या जर पाहायला गेलं तर लोकप्रतिनिधींनी गरज देण्याची जे आहे ते सांगण्यात येत आहे, लक्ष देण्याचं देखील सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला केवायसी करून देखील गारपीटग्रस्त शेतकरी अद्याप निधीच्या प्रतीक्षेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम देखील आलेली नाहीये. ज्यांच्या खात्यावर आलेली आहे ती अपडेट देखील आपण पाहूयात. जत तालुक्यात खरीपाचा पीक विमा जे आहे ते भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी काढलेला आहे. सध्या स्थितीला 1 रुपयात पीक विमा योजना देखील पाहायला मिळत आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, खरीपाचा पीक विमा मंजूर. प्रदीप कदम 59 कोटी 62 लाख 16 हजार भरपाई जी आहे ती मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता, लोकमतचा हा पेपर आहे. लोकमतवर देखील बातमी आलेली आहे. हा पीक विमा आता जत तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्याचे व तालुक्याचे नाव देखील नक्की सांगा, जेणेकरून अपडेट देता येईल. आता कांदा चाळीला 1,60,000 रुपयांचे अनुदान, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा साठवणूक गोदाम म्हणून आता सध्या स्थितीला कांदा चाळ उभारणीसाठी आता 1,60,000 रुपयांचे अनुदान मिळणार आहे. म्हणजे आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर ही रक्कम 1 लाखांहून अधिक पाहायला मिळत आहे. याचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नक्की दिलासा मिळेल. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान, 5480 शेतकरी मदतीविना, तहसीलकडून eKYC पूर्ण, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे सूर. आता सध्या स्थितीला ज्या शेतकऱ्यांना जे आहे ते नुकसान भरपाई मिळालेली नाहीये, त्याकरिता आपण या देखील बातम्या देत आहोत. सध्या स्थितीला अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान होणे, शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा झालेली नाहीये, अशी स्थिती आपल्याला राज्यातील काही भागात दिसून येत आहे. लवकरच मदत जमा करावी अशी देखील शेतकऱ्यांची मागणी या ठिकाणाहून होत आहे.
आता दिलासादायक बातमी म्हणजे 3,30,000 शेतकऱ्यांना मिळाले 406 कोटी रुपये. आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे आपण मागील काही दिवसापूर्वी एक बातमी दिलेली होती, त्यामध्ये सांगितलेले होते की शेतकऱ्यांना लवकरच पीक विमा मिळणार आहे व कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळेल त्याबाबत देखील अपडेट दिलेली होती. त्यासाठी सबस्क्राईब करत जा, जेणेकरून अपडेट पाहायला मिळत असतात. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर 3,30,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा झाली असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात आनंदाचे वातावरण आहे. तालुकाने देखील चांगली मदत वाटप करण्यात आलं असल्याचे देखील शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. तब्बल 406 कोटी रुपयांचा निधी पाहायला मिळत आहे. म्हणजे पाहू शकता चांगली रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेली आहे. पीक विमा भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी काढलेला होता, त्याचाच फायदा आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होत आहे. तुम्ही जर अजून पीक विमा काढलेला नसेल तर 1 रुपयामध्ये पीक विमा नक्की काढून घ्या, जेणेकरून पुढे तुम्हाला फायदा होईल. परभणी जिल्ह्यात ही मदत मिळत आहे. उद्धव ठाकरे मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी, चंद्रशेखर बावनकुळे यांचे सर्वात मोठे वक्तव्य. उद्धव ठाकरे हेच मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी असल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. कारण की मागच्या वेळेस ते देखील म्हटले होते, आमची सत्ता ज्या वेळेस होती त्यावेळेस भाजपने आरक्षण हे टिकवलेलं होतं, परंतु उद्धव ठाकरे यांची सत्ता येताच मराठ्यांचं आरक्षण गायब झालं, अशी स्थिती पाहायला मिळालेली होती. त्याकरिताच हा आरोप बावनकुळे यांनी लावलेला आहे. सर्वात दिलासादायक बातमी आहे, खरीपाचा पीक विमा मंजूर झाला असल्यामुळे शेतकरी वर्गात दिलासादायक वातावरण सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला आता पेपरवर देखील अपडेट आलेले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सन 2022-23चा पाहायला गेलं तर 24 पर्यंत वर्षाचे जत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर सरकारने निर्णय चांगला घेतलेला आहे व इतर शेतकरी सांगली जिल्ह्यातील असतील त्यांच्या खात्यात देखील योग्य रक्कम जमा करण्यात येणार असल्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. अशी बातमी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता लवकरच इतर जिल्ह्याबाबत देखील अपडेट देणार आहोत, त्यासाठी जिल्ह्याचे नाव देखील कमेंट करा. पावसामुळे हानी झालेल्या प्रत्येकाला सरकारकडून 2 लाखांची मदत. आता ज्यांचे नुकसान झालेले आहे त्यांकरिता चांगली मदत मिळणार आहे, हे देखील लक्षात घ्या. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर काम आपणाकडून करून दिले जाईल असे आमदार विजय सरदेसाई यांनी देखील सांगितलेलं आहे व शिंदे सरकारचा सर्वात मोठा देखील निर्णय झालेला आहे. ज्यांचे नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालेले असेल त्यांच्याकरिता आता 2 लाखांपर्यंत मदत मिळणार आहे. म्हणजे ही मदतीचा आकडा सर्वात जास्त आपल्याला पाहायला मिळत आहे. याचा लाभ देखील लवकरच मिळणार आहे. ज्यांचे नुकसान झालेले असेल त्यांना लवकरच लाभ देण्यात येईल.
वांगीच्या व हिरव्या मिरचीच्या दराबाबत छोटीशी अपडेट आहे. वांग्याला पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त 3000 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे, म्हणजे 30 रुपये किलोचा दर आहे. तुम्ही यावर्षी कोणता भाजीपाला शेतामध्ये केलेला आहे ते देखील कॉमेंट नक्की करा. तसेच सरासरी दर 2200 रुपयांचा आहे, तर कमीत कमी 1400, तर हिरव्या मिरचीचा दर जास्तीत जास्त 3500 रुपयांचा, तर कमीत कमी 2000 रुपयांचा, तर सरासरी दर हा 2750 रुपयांपर्यंत मिळत आहे. आवक 526 क्विंटल. पीक विम्यासाठी सध्या स्थितीला शेतकऱ्यांचे आंदोलन, कृषी विभागामुळे 40,000 शेतकरी विम्यापासून वंचित असल्याचा आरोप. सध्या पाहायला गेलं तर काही शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहेत. पीक विम्यासाठी आता आंदोलन देखील आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी देखील पाहायला मिळत आहेत. कृषी विभागामुळे 40,000 शेतकरी विम्यापासून वंचित असल्याचा आरोप देखील शेतकऱ्यांनी लगावल्याचं पाहायला मिळत आहे. आता याकरिता सर्वात मोठा निर्णय सरकार कधी घेणार याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष आहे. सरकारने जर सरसकट पीक विमा मंजूर केला तर शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळेल. तसेच राज्यातील इतर शेतकऱ्यांच्या खात्यात देखील लवकरात लवकर रक्कम जमा होईल. कृषी क्षेत्रासाठी अर्थसंकल्पात तब्बल 1.52 लाख कोटी रुपयांची तरतूद, अर्थमंत्री सीतारामन. आता कृषी क्षेत्रासाठी चांगली दिलासादायक बातमी आहे व शेतकऱ्यांसाठी देखील आनंदाचीच बातमी आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला अर्थसंकल्पामध्ये 1.52 लाख कोटी रुपयांची तरतूद आपल्याला पाहायला मिळत आहे. अर्थमंत्री सीतारामन यांनी सर्वात मोठी घोषणा केलेली आहे, त्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळेल. कांद्याच्या दराबाबत अपडेट, त्यानंतर दिलासादायक बातमी आपण पाहणार आहोत. जास्तीत जास्त कांद्याला दर 3000 रुपयांपर्यंत मिळत आहे, म्हणजे 30 रुपये किलोचा दर कांद्याला सुरू आहे. तसेच सरासरी दर हा 2100 रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. कमीत कमी दराचा विचार केला तर 1200 रुपयांपर्यंत कांद्याचा कमीत कमी दर आहे, तर आवक कांद्याची 11,700 क्विंटल. अर्थसंकल्प विकसित भारताचा पाया, पंतप्रधान नरेंद्र मोदी 2019 पर्यंत गरीब तसेच शेतकरी, महिला आणि तरुणांना प्राधान्य. आता शेतकऱ्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्राधान्य मिळणार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनलेले आहेत. ही एक चांगलीच मोठी बातमी म्हणावं लागेल. सध्या स्थितीला शेतकऱ्यांना देखील आता चांगले निर्णय घेण्यात येणार आहेत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यासोबतच गरीब, महिला आणि तरुणांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्राधान्य दिलं जाईल असं देखील सांगितलेलं आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं, तुमचं मत देखील कमेंट करून नक्की कळवा.
पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. राज्यातील बहुतांश भागात मध्यम पावसाचा इशारा, काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी राहणार उघडे. मराठवाडा विदर्भात मध्यम पाऊस होत राहील तर उत्तर महाराष्ट्रात देखील मध्यम तर काही ठिकाणी जोरदार, पश्चिम महाराष्ट्रात हलक्या सरीची शक्यता आहे तर कोकणात मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुमच्या भागात शेतकरी मित्रांनो पाऊस झाला असेल तर नक्की सांगू शकता व तुम्ही यावर्षी कोणत्या पिकाची लागवड केली आहे ते देखील नक्की कळवावे. या चॅनलवरती कोणत्या पिकांचे बाजारभाव द्यायचे त्याबाबत देखील तुम्ही नक्की कळवू शकता, जेणेकरून आपण त्या प्रकारच्या बातम्या देऊ व तुमच्या ठिकाणी काही बातम्या असेल तर कमेंट करून नक्की सांगू शकता. धन्यवाद.